बघा, नवी मुंबई पोलीस 2023 ला आलेला प्रश्न आहे, खालीलपैकी संयुक्त क्रियापद कोणते? पर्याय क्रमांक 1 आहे खाऊन जा, पर्याय क्रमांक 2 आहे खाऊ नये, पर्याय क्रमांक 3 आहे खाऊन टाक आणि पर्याय क्रमांक 4 आहे खातो. तर आता संयुक्त क्रियापद म्हणजे काय सगळ्यात आधी तुम्हाला माहित पाहिजे. संयुक्त क्रियापद म्हणजे काय? तर धातू साधित, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापदाची रचना, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापदाची रचना पाहिजे त्या क्रियापदाची, आणि त्यातून एकाच कृतीचा म्हणजे एकाच क्रियेचा काय झाला पाहिजे, बोध झाला पाहिजे, एकाच क्रियेचा बोध झाला पाहिजे, तेव्हा काय असतं, संयुक्त क्रियापद असतं दादा. आता ठीक आहे, खाऊन जा, इथं काय ठीक आहे तुम्ही म्हणसाल आहे धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद, परंतु याच्यामधून दोन कृतीचा बोध होतो, एक आहे खाण्याची आणि दुसरी आहे जाण्याची, दोन कृतीचा बोध झाला, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हा कटला, खाऊन जाय संयुक्त क्रियापद नाही. त्यानंतर दुसरा पर्याय खाऊन ये, ठीक आहे, इथं सुद्धा काय पहिली क्रिया झाली खाण्याची आणि दुसरी क्रिया झाली येण्याची, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा सुद्धा कटला. बघा आता तिसरा जो पर्याय आहे तो आहे खाऊन टाक, याच्यामध्ये फक्त खाऊन टाक जे आहे यामध्ये फक्त एकाच कृतीचा बोध होतो, म्हणजे ती म्हणजे खाण्याची. ठीक आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे काय राहील आपलं उत्तर. ठीक आहे, खालीलपैकी संयुक्त क्रियापद कोणतं, तर खाऊन टाक हे आहे. आणि चौथं जे क्रियापद आहे, बरोबर आहे, खातो हे काय फक्त खाली क्रियापद आहे, आणि कोणतं आहे दादा, तर हे एकेरी क्रियापद आहे. कोणतं आहे, एकेरी क्रियापद आहे. ठीक आहे, कोणतं क्रियापद आहे, एकेरी. बघा या भागावरचा संयुक्त क्रियापदावरील स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघून घ्या.